गाडगेबाबा, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या तिन्ही महामानवांना मी या ठिकाणी वंदन करतो. आपण सर्व या सुसंस्कार शिबिरासाठी आलेले सर्व विद्यार्थी, पालक आणि विचारपीठावर उपस्थित सर्व गणमान्य व्यक्ती, आपलं सर्वांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं की आपण या एका चांगल्या कार्यक्रमामध्ये आहोत. आमचे श्यामदादा काडमे मघांपासून फोटो काढत आहे, पण मी एक विचार सातत्याने करत आहो की हे फोटो उद्या फेसबुकवर जातील, व्हॉट्सॲपवर जातील, विशेषतः मी माझ्या आय डीवरून सुद्धा टाकेल, त्यावेळेस मला त्याच्यावरती कमेंट अशा येऊ शकतात की या शिबिराचे उद्घाटक निलेश दादा बिल्डर आहेत. त्यानंतर माझ्या डाव्या बाजूला बसलेले आमचे Ravidada गोरटे, ते सुद्धा एक बिल्डर आहे. त्यानंतर या शिबिराचे मुख्य आयोजक रेडेदादा हे सुद्धा बिल्डर आहे. मग लोक म्हणतील हे शिबिर काही बिल्डर लोकांचं आहे का? मी त्याचं उत्तर विचार करत होतो की याचं उत्तर आपण काय द्यावं. मी असा विचार केला ऋषिकेश महाराज की मी त्याच्यावर असा उत्तर देणार की हे निश्चितच बिल्डर लोकांचंच शिबिर आहे. फक्त विटाला वीट लावून बिल्डिंग बनवणाऱ्या बिल्डरांचं नाही, तर विद्यार्थ्यांना संस्कार देऊन कॅरेक्टर बिल्डिंग करणाऱ्या बिल्डर लोकांचं हे शिबिर आहे, हे निश्चित आपण सांगितलं पाहिजे. खऱ्या अर्थानं ठाकरे साहेब, मी एका माझ्या मित्राकडे काही वर्षापूर्वी गेलो असताना त्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं, पेढे वाटणं चाललेलं होतं. आणि मी त्यांना विचारलं की एवढा आनंद, एवढे पेढे वाटणं वगैरे चाललेलं आहे, काय कारण आहे? त्यांनी सांगितलं की आमच्या घरी खूप वर्षांनी वाट पाहिल्यानंतर आता कुठं मुलगा झालेला आहे. मला पण पेढा दिला आणि मी त्या मुलाला पाहायसाठी दवाखान्यामध्ये सगळ्या नातेवाईकांच्या सोबत गेलो. गेल्या गेल्या त्या मुल तो मुलगा पाळण्यामध्ये टाकलेला आहे. त्याची आई पडल्या पडल्या आम्हाला म्हणते आहे, दादा याचं नाक पाहिलं का? मी म्हटलं पाहिलं ना. म्हणजे याचं नाक माझ्यासारखं आहे. त्याचे वडील म्हणायला लागले, याचे डोळे पाहिले का? हो, हे डोळे माझ्यासारखे आहे. त्याचे मामा म्हणायला लागले, हा हसला तर बिलकुल हसला की माझ्यासारखाच दिसतो. त्याची आजी म्हणायला लागली की याचा चेहरा माझ्यावरती गेलेला आहे. सर्व लोक म्हणायला लागले हा माझ्यासारखा दिसतो, माझ्यासारखा दिसतो. काय आनंद असते कुटुंबामध्ये मूल जन्मास आलं म्हणजे. हळूहळू मूल मोठं होतं, शाळेमध्ये शिकायला लागलं आणि कॉलेजच्या शिक्षणासाठी शहरी भागामध्ये शिकायला जातो. गेल्यानंतर त्याला कुसंगत लागते कुठंतरी, त्या कुसंगतीमुळे त्याच्या हातनं काहीतरी कुकर्म घडते. त्या कुकर्मासाठी त्याच्यावरती खटला दाखल केला जातो.
आणि त्या खटल्याचा निकालाचा दिवस येतो. कोर्टमध्ये सगळे नातेवाईक जमलेले आहे. तो मुलगा कोर्टामध्ये समोर पेश केला गेलेला आहे. त्या कोर्टच्या आवारामध्ये मी त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. त्या नातेवाईकांना मी विचारतोय की इथं काय आहे आज. त्यावेळेस ते सांगतात आहे की आज या मुलाच्या हातून जे काही कुकर्म घडलेलं आहे त्याच्यासाठी आज याला काय न्यायाधीश न्याय देणार आहे, त्यांचा आज आदेश होणार आहे. आणि तिथे निकाल दिला जातो की या मुलाला याच्या कुकर्मासाठी वीस वर्षाची जन्मठेपेची शिक्षा देण्यात येते आहे. आणि त्या आवारामध्ये असलेले त्याचे नातेवाईक असे म्हणतात आहे, माहीत नाही हा कोणासारखा नालायक पैदा झाला, याच्यासारखा आमच्या पूर्ण खानदानीत कोणी जन्मास आलं नाही, हा कसा जन्मास आला आमच्या खानदानीमध्ये. म्हणजे हा आमच्यासारखा दिसतो, माझ्यासारखा दिसतो पासून सुरू झालेला प्रवास हा माहीत नाही कोणासारखा दिसतो, आमच्या घरात याच्यासारखं कोणी नाही इथपर्यंत जो येऊन ठेपलेला आहे. या दोन्ही घटनेच्या मधातली जे अंतर आहे ते मधातलं अंतर आहे सुसंस्काराचं अंतर. आम्हाला लेकरं जन्मास घालता आले परंतु त्यांना सुसंस्कारित घडवता आले नाही. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी या आयोजकांनी लक्षात घेतलेली मला दिसून येते आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हल्ली पालकांना आम्ही शाळेमध्ये दाखल करताना विचारतोय की तुमचा पोरांनी काय बनावं असं तुम्हाला वाटते. त्यावेळेस पालक सांगतात की आमचा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, आमचा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, आमचा मुलगा वैज्ञानिक झाला पाहिजे, आमचा मुलगा वकील झाला पाहिजे. डॉक्टर मैम, मैं हमेशा बोलता हूं कि इस सदी में हमारे बच्चे डॉक्टर, वकील, इंजीनियर होने ही चाहिए, लेकिन एक बात ख्याल रखना जरूर कि हमारे बच्चों का डॉक्टर, वकील, इंजीनियर, वैज्ञानिक बनने से पहले यदि कुछ बनना आवश्यक है तो सबसे पहले उसका एक अच्छा इंसान बनना परम आवश्यक है, ऐसा मुझे लगता है. क्योंकि यदि कोई डॉक्टर बनने, अच्छा इंसान बनने से पहले डॉक्टर भी बन जाता है तो वो जिंदा लोगों की किडनी निकाल के बेच देगा और मरे हुए का भी ऑपरेशन करके पैसे हासिल करेगा सिर्फ पैसों के लिए. यदि कोई अच्छा इंसान बनने से पहले इंजीनियर भी बन जाता है तो सौ साल जीने वाली इमारत का सीमेंट खा जाएगा पैसों के लिए और उसकी आयु मात्र पच्चीस साल की कर देगा वो. एक मेरा दोस्त है अमरावती का, इसलिए मैं नाम नहीं लेना चाहूंगा. वो फैमिली कोर्ट में काम करता था, वो वकील है. ऋषिकेश दादा, तो मला भेटला, तो म्हणे सहा महिन्यापासून कुठलीच केस आली नाही, काय करावं? त्यांनी त्याच्याच मित्राच्या नवरा बायकोमध्ये झगडा लावला आणि त्याला सांगितलं तुझा सासरा कसा ऐकत नाही मी पाहतो, चाल कोर्टात. म्हणजे पैशासाठी मित्राच्या कुटुंबामध्ये भांडणं लावायला हे लोक भिले नाही, कारण की यांना डॉक्टर, वकील, इंजिनियर होता आलं परंतु चांगला माणूस होता आलं नाही.
अब सब लोग सोच में पड़ गए होंगे कि किसी विद्यार्थी को यदि बी एम एस कॉलेज में दाखिला मिलता है तो वो डॉक्टर बन पाएगा, किसी विद्यार्थी को यदि लॉ कॉलेज में दाखिला मिल जाता है तो वो वकील भी बन पाएगा, किसी विद्यार्थी को यदि इंजीनियरिंग कॉलेज में दाखिला मिल जाता है तो वो इंजीनियर भी बन पाएगा। लेकिन किसी विद्यार्थी को यदि अच्छा इंसान बनाना है तो कौन से कॉलेज में दाखिला लेना चाहिए, ये आज भी बहुत बड़ा सवाल हमारे समाज में है। और दुर्भाग्यवश किसी का किसी के पास इसका जवाब नहीं है पर्टिकुलर। मैं यहां पे कहना चाहूंगा कि ये जो आह्वान है समाज के सामने, इस आह्वान को गुरुदेव सेवा मंडल ने स्वीकारा हुआ है और दो महीने के भीतर सड़सठ ये संस्कार शिविर पूरे महाराष्ट्र में किए जाते हैं। गवर्नमेंट का एक भी रुपया न लेते हुए सेवा भावना से आज तक दो लाख से ज्यादा विद्यार्थियों को सुसंस्कारित करने का काम गुरुदेव सेवा मंडल ने किया हुआ है। मी इथं सांगितलं पाहिजे की आजच्या घडीला सत्तावीस शिबिर चालू आहे आणि या शिबिरामध्ये काम करणारे जे शिक्षक लोक आहेत हे सर्व संस्कार शिबिरातून घडलेले विद्यार्थी आहेत. विशेषत्वाने आमच्या समोरील आव्हाने किती प्रचंड वाढलेली आहेत, आम्हाला आम्ही विचार करू शकत नाही त्याचा. त्या मी नागपूरला एका कार्यक्रमासाठी गेलो, होळीच्या एक दिवस अगोदर महाराष्ट्र टाइम पेपर माझ्या हातामध्ये पडला. होळीच्या एक दिवस अगोदरची घटना आहे. मी ते पेपर वाचत असताना मी विचार करत बसलो की विज्ञानाची प्रगती कशासाठी झाली होती. आम्ही विज्ञानाची कास धरली पाहिजे, विज्ञानाच्या सोबत आम्ही चाललंच पाहिजे, विज्ञानाला घेऊन आमची प्रगती होणारच आहे, परंतु विज्ञानाचा वापर करण्याची अक्कल जर आमच्या जवळ नसेल तर हेच विज्ञान आमचं अधोगती केल्याशिवाय राहणार नाही. हे बातमी मी त्यावेळेला वाचल्यानंतर माझ्या गोष्ट लक्षात यायला लागली. एक नवव्या वर्गात दहाव्या वर्गात शिकणारी मुलगी, वडील वारलेले आहे, आईवरती सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आलेली आहे. आई सकाळपासनं मोलकरीण म्हणून काम करायला जाते, मुलगी झोपल्यानंतर आई घरी येते आहे. ज्यावेळेला आई उठून घरचे काम करून पुढे जायला निघते त्यावेळेस मुलगी आपल्या क्लासची तयारी करून क्लासमध्ये जायला लागली. घरातल्या घरात आई आणि मुलीची भेट होणार होत नाहीये व्यवस्थित. आणि आश्चर्याची घटना घडली, त्या नवव्या दहाव्या वर्गात शिकणाऱ्या शिकणारी मुलगी तिच्याजवळ असणारा मोबाईल वापरत होती आणि मोबाईल वापरत असताना तो कसा वापरावा हे तिला माहिती नव्हतं. त्याच्यामुळे एका फेसबुकच्या फेक I D वरती तिला कुठेतरी प्रेम झालं आणि त्या होळीच्या एक दिवस अगोदर, उद्या सण आहे घरामध्ये, त्या पोरीला काय करावं समजत नाही. त्या पोरीचा डिलिव्हरीचा दिवस जवळ आलेला आहे, घरी माय नाही, सांगावं कोणाला कळत नाही, दवाखान्यात जावं कसं, सोबती घ्यावं कोणाला पोरीला कळत नाही. युट्यूबवर पाहून ती मुलगी स्वतःची डिलिव्हरी स्वतःच्या हाताने करते आहे. मुलगा जर रडला तर बाजूचे धावत येतील म्हणून गळा दाबून मुलाची हत्या करते आहे आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये नेऊन फेकते आहे. काय आमचं आमच्या देशामध्ये परिस्थिती आलेली आहे.
ही ही काय हृदयद्रावक घटना या महाराष्ट्रामध्ये घडते आहे. अरे ज्या महाराष्ट्रामध्ये स्वामी विवेकानंद होऊन गेले, ज्या महाराष्ट्रामध्ये सरदार भगतसिंगांचा इतिहास ऐकून क्रांतीसाठी तयार होणारे लोक आमच्या महाराष्ट्रामध्ये घडलेले आहे, छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास या मातीमध्ये घडलेला आहे, त्या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या घटना आज आम्ही पाहतोय. या सगळ्या गोष्टींचं कारण काय असावं याचं चिंतन करण्याची मात्र आता गरज आलेली आहे. मग मोबाईलमुळे सगळं वाईटच होतं अशातला भाग नाही. लखनौमध्ये शिकणारा एक मुलगा ग्रॅज्युएशनला आहे, त्याच्या मनामध्ये स्वप्न आहे, तो स्वप्न पाहतोय की मला या देशाचा I S अधिकारी व्हायचा आहे आणि जिद्दीने अभ्यास करतोय, कारण की बाप हमाल आहे. हमाल बापाच्या डोक्यावरती रेल्वे स्टेशनचे सगळे ओझे मुलगा सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाहतोय. मनामध्ये जिद्द आहे की ज्या ज्या साहेबांचे ओझे माझ्या बापाने उचललेले आहे मी त्यांच्याच सारखा साहेब झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु स्वप्न मोरा पुला पोराच्या मनामध्ये आहे. बापाला पॅरालिसिसचा लखवा मारला, पोरांच्या स्वप्नाची रास रांगोळी झालेली आहे आणि कलेक्टर बनण्याचं स्वप्न पाहणारा मुलगा गोरटे साहेब दुसऱ्या दिवशी बापाच्या डोक्यावरचं ओझं घेऊन त्याच रेल्वे स्टेशनवर हमाली कामाला सुरुवात करतो, कारण की कुटुंबाचं भरणपोषण करण्याची जबाबदारी त्याच्यावर आलेली आहे. अशामध्ये त्याच्या हातामध्ये पेपर पडतो, पेपरमध्ये तो वाचतो की कुठेतरी वक्तृत्व स्पर्धा आहे ज्यामध्ये पाच हजार रुपयाचं बक्षीस मिळणार आहे. मुलगा त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतो, त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्या पाच हजार रुपयासाठी तो त्या ठिकाणी भाषण करतो, पहिलं पारितोषिक घेतो पाच हजार रुपयाचं. त्या पाच हजार रुपयाचा मोबाईल पोरांनी घेतलेला आहे. मोबाईल घेतल्यानंतर त्या पोराच्या डोक्यावरती रेल्वे स्टेशनचे सगळे ओझे त्या पोराच्या डोक्यावरती आहे, खिशामध्ये मोबाईल आहे आणि कानामध्ये हेडफोन टाकलेले आहे. विकास दिव्यकीर्ती सरांचे, खान सर सरांसारख्यांचे लेक्चर तो पोरगा ऐकत आहे आणि सगळ्या रेल्वे स्टेशनचं डोक्यावर ओझं घेते आहे. आणि तो पोरगा ज्या वेळेला ती मोबाईलवरचा वापर करून ज्या वेळेला तो परीक्षेला बसतोय, महाराष्ट्र संपूर्ण देशातून एकशे सत्तेचाळीसव्या रँकवरती तो पोरगा पास होतो आणि I S अधिकारी बनून दाखवतो. ही सुद्धा मोबाईलची किमया तुमच्या आमच्या लक्षात आली पाहिजे. आणि म्हणून आम्ही मोबाईल वापरतो हे वाईट नाहीये, आम्ही मोबाईल वापरतो कसा हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून मोबाईल वापरावा कसा, माझ्याकडे मोबाईल अँड्रॉइड मोबाईल मलाही घेता आला असता किंवा माझ्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहेच, परंतु तुम्हाला आश्चर्य वाटेल संपूर्ण महाराष्ट्राचा संपर्क मी सांभाळतो, पण तरी सुद्धा माझ्याकडे मी छोटा मोबाईल वापरतो ज्याच्यामध्ये व्हॉट्सअप नाही, यूट्यूब नाही, फेसबुक नाही, काही नाही. माझा सोशल मीडिया वापरण्याचा ठरलेल्या टाईमवर मी माझा मोबाईल घेतो आणि त्या टाईमवर मी माझं सगळं पाहून घेतो. माझ्या पोराला सवय लागलेली आहे आता की आमच्या कुटुंबामध्ये अँड्रॉइड मोबाईलवरती सोशल मीडिया पाहण्याची ठरलेली वेळ आहे आणि ही आमच्या कुटुंबाची परंपरा आहे, मी सुद्धा त्याच वेळेला मोबाईल वापरेन, ही त्याला आता गोष्ट समजून गेलेली आहे.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना जर मुख्य जबाबदारी आपल्याला पार पाडायची असेल, पालकांची जबाबदारी फार मोठी आहे. या ठिकाणी रेडे परिवार असेल, आमचे आदरणीय कुरुमकर महाराज देखील परिवारासहित या ठिकाणी आहेत, आमचे आखरे महाराज देखील या ठिकाणी आहेत, ज्यांची पूर्ण हयात या कार्यामध्ये गेलेली आहे. असे अनेक लोक, कांडलकर दादा आहेत, Ravidada Khandare असतील, आमचे श्याम महाराज असतील, हे सगळे लोक या ठिकाणी जे परिश्रम घेतात आहे, काय कारण असावं यांनी परिश्रम घ्यावं या सगळ्या गोष्टींसाठी, काय गरज असावी? ऋषिकेश महाराजांना मी फोन केला तर ते टू व्हीलर चालवताना बोलतात. त्यांना म्हटलं का टू व्हीलर थांबून तरी बोला, एवढा वेळ कुठं आहे? म्हणते पटकन दुसऱ्या साईडवर जायचं आहे. म्हणजे जेव्हाही फोन केला हा माणूस टू व्हीलरवरच असतो. तिसरा फोन केला तर वहिनीने उचलला, पडले म्हणते काल टू व्हीलर घेऊन, पोराली मार लागला आणि बापाली मार लागला. म्हणजे ज्या माणसाला फोनवर बोलायची फुरसत नाही तो माणूस दहा दिवस सगळे कामं बंद करून तुमच्या पोरांच्या मागाय. पालकांनो, या लोकांचे उपकार तुम्हाला कधीच आयुष्यात विसरता येणार नाही, कधीच विसरता येणार नाही, हे लक्षात ठेवा, कधीच विसरता येणार नाही. आणि म्हणून हे शिबिर व्हावं ही पहिली चर्चा ऋषिकेश दादांशी मी केली आणि त्या चर्चेचं फलस्वरूप हे सगळं शिबिर आहे. या शिबिरामध्ये जे काही शिक्षक लोक काम करणार आहेत या शिक्षकांनाही सांभाळणं तुमचं काम आहे. पालकांनो, एवढे फोन करू नका. तुमचा मुलगा जर आजारी पडला तर तुम्हाला फोन येतेच. चांगला असताना फोनवर बोलण्याची काही गरज नाही, त्याचं मन रमू द्या शिबिरामध्ये. आणि पालकांना मी पाहिलं, बोलता तरी काय तुम्ही, बाबू जेवला? बाबू म्हणते हो जेवलो. कायची भाजी जेवला? आलू वांग्याची भाजी जेवलो. बरं दुसऱ्या दिवशी बाबू जेवला? हो जेवलो. नाही, मग दुसऱ्या दिवशी त्या गेर बदलते, बाबू जेवला? ते म्हणते जेवायची इच्छाच होत नाही. काऊन रे बाबू? आठवण येऊन राहिली. तिसरा दिवस मग खास असते. तीन दिवस झाले ताप येऊन आहे, पोट दुखून राहिलं, हे सांगणार आहे बरं तुमचे पोरं. पोट दुखून राहिलं, लयच पोट दुखून राहिलं, छातीच खूप दुखून राहिली, हातपाय दुखून राहिले, हे सगळं सांगणार आहे तुमचे मुलं. ते सांगितल्यानंतर तुम्हाला समजलं पाहिजे आम्ही काय निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही दहा दिवस पर्यंत तुम पोरांशी भेटणं टाळा, बोलणं टाळा. मी तर म्हणतो कधी कधी संस्कार शिबिराच्या व्यवस्थापकाले पोरं सांभाळणं कठीण नाही आहे, पोरांचे आई वडील सांभाळणं जास्त कठीण आहे. पटलं का तुम्हाला? पोरांच्या आई वडिलांना सांभाळणं कठीण आहे. आम्हाला वडिलाचा फोन आला महाराज की आम्ही पोराचा खेळतानाचा फोटो पाठवतो, पहा तुमचा मुलगा कसा खेळते. पोराचा बाप तिकडून त्याच्या मायचा फोटो पाठवते, पहा माय कशी रडते. काय करावं? आम्ही पोरांना सांगावं तुम्ही मोबाईल नका वापरू, इकडे आमचंच व्हॉट्सअप व्हॉट्सअप सुरू होऊन जाते. तुम्ही विश्वास ठेवा आमच्यावरती. हे जे शिबिराचे शिक्षक लोक आहे, व्यवस्थापक लोक आहे, हे सगळे परिवारातले लोक आहे. मुलांची काळजी घेणे यांना माहिती आहे.
तुमच्या पोराचं नख जरी दुखलं तरी ते काळजी घेतील. आटोक्याच्या पार असलं तर तुम्हाला फोन करतील. तुम्ही विनाकारण फोन करू नका, विनाकारण भेटीसाठी येऊ नका. दहाव्या दिवशी तुम्ही या शिव समारोपाच्या दिवशी तुमच्या मुलामध्ये झालेलं परिवर्तन पहा. तुम्हाला निश्चित तो आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही तुमचा. मी सर्वांना या शिबिरासाठी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय गुरु.